नमस्कार मित्रांनो, मी आहे ओंकार. आपण पाहता Digitalkesari. आज आम्ही एक अत्यंत महत्त्वाची, काळजी घेणारी बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. संपूर्ण देशभरात एक मोठी Mock Drill आयोजित करण्यात आलेली आहे. परंतु ही Mock Drill का आणि त्यामागील कारणे काय आहेत, या सर्व गोष्टींचा तपशील आम्ही आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे की गेल्या काही आठवड्यात भारत आणि पाकिस्तान दरम्यान तणाव शिगेला पोहोचलेला आहे. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला. भारत सरकारने पाकिस्तानवर या हल्ल्याचे समर्थन केल्याचा आरोप आहे. यामुळे दोन्ही देशामध्ये तणाव आणि संघर्षाची स्थिती निर्माण झालेली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने संपूर्ण देशभरात 7 मे 2025 बुधवार रोजी एक राष्ट्रीय Mock Drill आयोजित केलेली आहे. ही Mock Drill युद्धजन्य परिस्थितीचा पूर्वाभ्यास करण्यासाठी केली जात आहे, ज्यामुळे प्रत्येक नागरिक आणि सरकारी यंत्रणा आपत्तीच्या वेळी तयार राहतील. तर या मॉक ड्रिलमध्ये नेमकं काय आहे, आपण पाहूयात. एअर रेड सायरन वाजवणे. मॉक ड्रिलमध्ये देशभरात एअर रेड सायरन वाजवले जातील. ही सायरन भारतीय नागरिकांना युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपत्तीचा इशारा देईल. हे सायरन नागरिकांना आवश्यक ती तयारी आणि सुरक्षित सुनिश्चितता करण्यासाठी वाजवले जाते. ब्लॅकआउट सराव. त्यात सर्व प्रमुख शहरामध्ये आणि सरकारी इमारतीमध्ये अंधार केला जाईल. म्हणजेच ब्लॅकआउट या सरावाद्वारे नागरिकांना वीज गायब होण्याच्या परिस्थितीमध्ये कसे वागायचे हे शिकवले जाईल. महत्त्वाच्या ठिकाणची छुपवणूक. देशभरातील सरकारी इमारतीवर, शाळांवर, हॉस्पिटल्सवर, रेल्वे स्थानकावर आणि मॉल्सवर छुपवणूक केली जाईल. यामुळे लोकांना आपल्या सुरक्षेची खात्री असू शकते आणि प्रशासन काय पाऊल उचलतं हे पाहता येईल. चौथा आहे नागरिकांची स्थलांतर योजना. या मॉक ड्रिलमध्ये स्थानिक प्रशासन, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणावरून नागरिकांना सुरक्षित स्थळी कसे स्थलांतरित करायचे हे शिकवले जाईल. पाचवा आहे सोशल मीडिया आणि अफवांचा किल्ला. सरकार नेहमीच प्रलंबित अफवांना नाकारते, म्हणून मॉक ड्रिलमध्ये नागरिकांना सोशल मीडियावरती कोणतीही अफवा पसरू नका असं यासाठी प्रशिक्षण दिलं जाईल. आता तुम्हाला प्रश्न पडू शकतो, या मॉक ड्रिलचा उद्देश काय आहे आणि एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला त्यात सहभागी होण्याची आवश्यकता आहे का? तर याचे उत्तर अगदी सोपे आहे. ही Mock Drill देशाच्या सुरक्षा यंत्रणा आणि नागरिकांना आपत्तीच्या वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी आणि सुरक्षेसाठी तयार करण्याची संधी देईल. आम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट, जशी की सायरन वाजवणे, ब्लॅकआउट सराव आणि नागरिकांचे स्थलांतर, हे सर्व युद्धजन्य परिस्थितीत आपत्ती व्यवस्थापन आणि बचाव कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते. ही फक्त एक सराव प्रक्रिया आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा.
ही Mock Drill दोन मुख्य कारणासाठी, उद्देशासाठी केली जाते. राष्ट्रीय सुरक्षा सुनिश्चित करणे. पाकिस्तानच्या धमक्या आणि त्याच्या दहशतवादी कारवायामुळे भारताच्या सुरक्षा यंत्रणेमध्ये सतत सजगता असणे महत्त्वाचे आहे. या मॉक ड्रिलमुळे सुरक्षा दलाचा विश्वास वाढेल आणि ते आपत्तीच्या वेळी अधिक परिणामकारकपणे कार्य करू शकतील. सामाजिक जागरूकता. नागरिकांची जागरूकता वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. जर भविष्यात काही आपत्ती घडली तर नागरिकांनी आधीच तयारी केली असल्यास त्याचा बचाव होऊ शकतो. तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक नागरिकाने एक सकारात्मक भूमिका घ्यावी. आणि मित्रांनो, डिजिटल केसरीच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक महत्त्वाच्या घडामोडी सजग पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि डिजिटल केसरीला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्व ताज्या अपडेट्स पोहोचवता येतील. तत्पूर्वी धन्यवाद.